जिल्ह्यातील पोलीस दलाच्या सक्षमीकरणावर सातत्याने भर देण्यात येत आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पोलीस दलास उपलब्ध करून देण्यात आलेल्या वाहनांचा उपयोग जिल्ह्यातील गुन्हेगारीचे प्रमाण कमी करण्यासाठी व्हावा, अशी अपेक्षा राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 4 कोटी 60 लक्ष रुपयातून खरेदी करण्यात आलेल्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांचे पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर लोकार्पण करण्यात आले. त्याप्रसंगी पालकमंत्री बोलत होते. यावेळी खासदार सदाशिव लोखंडे, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना वाहनांच्या चाव्या हस्तांतरित करण्यात आल्या. तसेच चोरीच्या गुन्ह्यातील हस्तगत केलेल्या वस्तूही तक्रारदारांना देण्यात आल्या. कार्यक्रमास पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपला अहमदनगर जिल्हा सर्वात मोठा जिल्हा आहे. यांची लोकसंख्या पण जवळपास 45.5 लाख आहे आणि बरेच आपल्याकडे पर्यटन स्थळ पण आहे, धार्मिक स्थळ पण आहे. आपल्याकडे 33 पोलीस स्टेशन कार्यरत आहे. दरवर्षी आपल्याकडे सर जवळपास 28,000 गुन्हे दर्ज होण्याच्या प्रमाण आहे. मला असं वाटतं आहे की आपले मुंबईच्या नंतर नगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गुन्हे दर्ज होत आहे.
आता इकडून जाऊ नको फक्त, तुला एवढं सांगितलं मी.
त्याच्यामध्ये आपले व्हेकल्सची जे कमी आपल्याला भासत होती, त्याच्यामध्ये आपण माननीय पालकमंत्री साहेबांनी विनंती केली, त्या विनंतीला मान देऊन आपल्याकडे DPDC कडून आपल्याला जवळपास 4 कोटी 60 लाख रुपये इतके रुपयामध्ये आपल्याला 46 फोर व्हीलर्स आणि 43 टू व्हीलर्स भेटले. त्याच्यासाठी मी आपले पालकमंत्री महोदय तसेच आपले खासदार महोदय तसेच जिल्हाधिकारी महोदयाचा खूप खूप धन्यवाद देतो आणि इथे खात्री देतो की हा जो व्हेकल्स आहे त्यांच्या जे यूज आहे ते चांगली पद्धतीने आपली जे जनताची जे मदत आहे तातडीने त्यांच्यापर्यंत पोहोचतील अशी खात्री करतो. तसेच आजच्या या प्रोग्राममध्ये आपण काही गुन्ह्यातील जे किमती मुद्देमाल जे जप्त करण्यात आलो होता, आज साहेबांचे हस्ते थोडा प्रातिनिधिक स्वरूपात आपण ते जे फिर्यादी आहे त्यांना आपण देणार आहोत.
परत मी साहेबांच्या, कलेक्टर साहेबांच्या, सर्व खासदार महोदय, आमदार महोदय सर्वांचा खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय महत्त्वाचा आणि चांगला क्षण आहे की ज्यावेळी आपल्याला अहमदनगर जिल्ह्याला एका टप्प्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं मिळाली आहेत. आपण इकडे आपल्या उजवीकडे आपण पाहिला तर लक्षात येईल की पूर्ण ग्राउंड हे वाहनांनी भरलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात एखाद्या पोलीस युनिटला वाहनं मिळणं ही पहिलीच घटना आहे असं मला वाटतंय. एकत्रित आपल्याला 43 फोर व्हीलर्स आणि जवळजवळ 65 टू व्हीलर्स मिळाले आहेत. आता फक्त मंत्री महोदयांनी DPC मधून जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्या गाड्या दिल्या, त्यामुळे आता SP साहेब तुमची आणि आमची सुद्धा जास्त पडलेली आहे. आता आपल्या वाहनांचा चांगला वापर करून आगामी येणाऱ्या निवडणुका ह्या शांततेत चांगल्या रीतीने पार पाडण्याची आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था आणि गुन्हेगारी नियंत्रण याबाबत त्याचा चांगला वापर होऊन त्याचा परिणाम हा दिसला पाहिजे असा आपण प्रयत्न करूया, असं माझ्या सर्व अधिकारी अंमलदारांना आव्हान आहे. दुसरं, याच कार्यक्रमाला जोडून सर आम्ही मुद्दाम जो काही किमती मुद्देमाल SP साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या द्यायचा प्रयत्न देणार आहोत, वाटप करणार आहोत. प्रातिनिधिक स्वरूपात 25 मुद्देमालांचं वाटप आपल्या हस्ते होतंय की ज्यामध्ये मंदिरातील चोरी आहे, कोणाच्या घरातील चोरी आहे, ज्या फक्त चोरी हा वस्तू किंवा ती किंमत नसते तर त्याच्या पलीकडे आपली भावना गुंतलेली असते. विशेषतः मंदिराची चोरी हा अतिशय आणखी भावनिकदृष्ट्या आपला एक विषय असतो, तर त्याची रिकव्हरी आपल्या आमच्या अधिकारी अंमलदारांनी 24 तासाच्या डिटेक्शन केलं आणि जवळजवळ 100% मुद्देमाल सुद्धा रिकव्हर केलेला आहे. त्याचंही आपल्या हस्ते वाटप आपण करणार आहोत. मी या निमित्तानं आपण सर्वजण आलात आणि एक अतिशय चांगल्या कार्यक्रमाला आपण उपस्थिती दिली याबद्दल.
त्याचप्रमाणे श्रीरामपूरचे श्री वैभव त्याचबरोबर श्रीरामपूरचे पोलीस अपर पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, जमलेले नागरिक, बंधू भगिनी आणि बंधुराव, आज एक ऐतिहासिक आपण सोहळ्याकरता उपस्थित आहोत. बऱ्याच दिवसाची मागणी पोलीस दलातली होती. मला वाटतं आज 44 ना, 44 चारचाकी, 46 चार चाकी आणि 43 मोटरसायकल याचा लोकार्पण सोहळा आपण आज घेतलेला आहे. मला आनंद आहे सांगण्यासाठी की राज्यातला आपला पहिला जिल्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस दलाला साथ उपलब्ध करत आहे.
मागे आपण कमांड अँड कंट्रोल सेंटर ज्या जिल्ह्यामध्ये सुरू केलं आपण, त्याला जिल्हा नियोजन मंडळातून आपण पैसे दिले. CCTV नगर शहरामध्ये बसवताना अन्य जिल्ह्यात अन्य तालुक्याच्या ठिकाणी CCTV बसवावे यासाठी आता विशेष पुढाकार पोलीस विभागाने घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे की या सगळ्या प्रयत्नाचा परिणाम जिल्ह्यातल्या गुन्हेगारीला मोठ्या प्रमाणात आळा बसेल. कारण आज क्राईम रेटचा जर विचार केला, ज्याचा उल्लेख माननीय पोलीस अधीक्षकांनी केला, तर मुंबईच्या खालोखाल आपल्याकडे क्राईम रेट आहे. मला आठवतं, मी सुरुवातीला ज्यावेळी अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून गेलो तर सगळ्यात जास्त क्राईम रेट अमरावती जिल्ह्याचा होता. अविकसित जिल्हा आहे, फार औद्योगिकरण नाही, पण तरी हायेस्ट क्राईम रेट होता अमरावतीच्या काळात. आता अमरावती जागा आपण नगरने घेतली. आपण त्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसिंग वाढवलं, कारवाई केल्या. अमरावतीची स्थिती आता पहिल्यासारखी ती बदलली. म्हणून ती आता आपल्याला नगर जिल्ह्यासाठी करावं लागेल. आज विशेष पोलीस महानिरीक्षक सुदैवाने आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. दिलेल्या सगळ्या साधनांचा परिणाम गती वाढली पाहिजे. तर आपल्या जुन्या गाड्या पोलिसांच्या अशा होत्या की चोरांच्या गाड्या आपल्यापेक्षा जास्त पळायच्या, तर आपल्या आउटडेटेड गाड्या झाल्या सगळ्या, त्यामुळे गुन्हेगारीवर नियंत्रण आणणं शक्य नव्हतं. आता ते आणण्यामध्ये यश येईल असं मला खात्री आहे. आज आपण गुन्ह्यातील हस्तगत केलेल्या मुद्देमाल तक्रारदार हा माल परत करण्याचा कार्यक्रम सुद्धा घेतलेला आहे. मी आता आल्यानंतर पाठी पाहिली तर चोरीच्या गुन्ह्यातील, म्हटलं तुम्ही अशी पाठी चुकीची काय छापली म्हटलं, चोरीच्या नाही म्हणत, तसं गुन्ह्यातील व्हायला पाहिजे ना, गुन्ह्यातील हस्तगत केलेला माल इंटरप्रिटेशन भाग आहे, हेतू चांगला आहे आपला, परंतु एक चांगला उपक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. जी काही बऱ्याच वेळा जे सामान्य नागरिक आहेत त्यांचा माल चोरीला जातो आणि तो माल मिळवण्याकरता किंबहुना तो माल रिकव्हरी जर झाला तर तो मिळवण्याकरता अतिशय दमछाक होते नागरिकांची. तुमचाच आहे का, तुमचाच कशावरून आहे का, तुमच्या बाबाचा आहे का आईचा आहे, म्हणजे ते फार आपण फार त्याच्या पिढ्याचा उद्धार करून टाकतो.
आणि तरी त्या माणसाला माल मिळत नाही. तर ही जरा थोडं ही प्रक्रिया सोपस्कर केली पाहिजे. आयडेंटिफिकेशन एकदा त्या मालात झालं की एक दोन ठीक आहे, त्याला आपण पॅरामीटर लावले पाहिजे, परंतु तो माल तुमच्याकडे राहू द्या आता असे म्हणण्याची वेळ कधी कधी लोकांना येते, तर त्याच्यात बदल केला पाहिजे आपण, असं माझं निर्मळ मत आहे. त्यामुळे दोन्ही चांगल्या उपक्रमाच्या निमित्तानं एकतर गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपल्या जिल्ह्यानं आता अधिक प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मध्यंतरी नुकत्याच झालेल्या गुन्ह्यांमध्ये पोलीस अधीक्षकांचा म्हणजे राकेश ओला साहेबांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं तर मी मनापासून अभिनंदन करीन की तात्काळ त्या गुन्ह्याचे शोध लागला, आरोपी अटक झाले. जिल्ह्यामध्ये पोलिसांच्या बद्दलचा एक नवा विश्वास ते निर्माण करू शकले, ते अभिनंदनास पात्र आहे. आणि म्हणून या नवीन दिलेल्या साधनाचा परिणाम सुद्धा त्या शीघ्रगतीनं कारवाई होण्यामध्ये मदत होईल. या गुन्ह्यात सापडलेल्या सगळ्या मालवस्तूचा आज आपण त्या मूळ धारकांना परत करतोय. एक चांगला उपक्रम सुरू केला. या दोन्ही उपक्रमासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. आणि आपल्या दलातील सगळ्या अधिकारी जे